नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, आज नाश्त्यासाठी हेल्दी आणि झटपट काय बनवायचं? तर आज मी तुमच्यासाठी कोणतेही तांदूळ न वापरता, चण्याची डाळ न वापरता, बेसन रवा न वापरता मस्त असा पौष्टिक मऊ लुसलुसीत जाळीदार पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि हा पदार्थ प्रत्येकाला आवडणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर त्यासाठी आपल्याला फक्त एक मोठी वाटी मूग डाळ घ्यायची आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम इतकी ही मूग डाळ आहे, म्हणजेच की साधारणपणे पाव किलो इतकी ही मूग डाळ आहे. आता काय करायचं, ह्या मूग डाळीला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की आपण ही मूग डाळ मार्केटमधून आणतो, ह्याला केमिकल लागलेलं असतं. शिवाय ह्याच्यामध्ये धूळ मातीचे लहान लहान कण असतात, ते सर्व निघून जायला पाहिजे. त्यासाठी ह्याला स्वच्छ एक ते दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर ह्या मूग डाळीला मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. आता सकाळी उठता क्षणी तुमच्याकडे वेळ नाही, अर्ध्या ते एक तासामध्ये हा नाश्ता तुम्हाला झटपट बनवायचा आहे. पण ह्याला भिजत ठेवायचा आहे किती वेळ, तर जवळपास ह्याला फक्त वीस ते पंचवीस मिनिटच भिजत ठेवायचं आहे, ते सुद्धा कडकडीत गरम पाण्यामध्ये. आणि तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर दोन तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवला तरी चालेल, किंवा तुम्ही एक दिवस आधी ह्याची तयारी करून ठेवलात म्हणजे रात्री ह्याला भिजत ठेवला तरी चालेल. आणि ह्याला आता जवळपास झाकण लावून मी वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवणार आहे. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे डाळ चांगल्या प्रकारे नरम झाली आहे की नाही. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी नरम झालेली आहे आणि थोडीशी फुगली सुद्धा आहे, सहज हाताने तुटत आहे. तुम्ही वाटलंच तर कोमट गरम पाण्यामध्ये ह्याला तासभर किंवा पावणा तास भिजत ठेवलं तरी चालेल. आता काय करायचं, पूर्ण पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. डाळीमधलं पाणी काढून झालं की ह्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहानसं मिक्सरचं भांडं असेल तर थोडी थोडी डाळ वाटून घ्या, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे बारीक वाटली जाईल. आता ह्यासोबतच तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच एक इंच आलं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दही किंवा लिंबू नाही वापरायचं आहे, बिना दही बिना लिंबूची ही रेसिपी बनवायची आहे. आता गरज पडल्यासच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, जवळपास चमचा दोन चमचा पाणी मिक्स करून वाटू शकता. पण सध्या तरी याला पाणी न वापरताच अगोदर एक ते दोन वेळा बारीक फिरवा, नंतर गरज पडल्यासच पाणी मिक्स करायचं आहे आणि थोडंसं घट्टसर बॅटर वाटून घ्यायचं आहे. मूग डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवलेली आहे. मी वाटताना फक्त दोन चमचे पाणी वापरलेलं आहे, कारण की बारीक वाटून व्हायला पाहिजे म्हणून फक्त दोन चमचे पाणी मिक्स केलेलं आहे. तुम्ही जास्त पाणी मिक्स केला तर बारीक वाटलं जाणार नाही. थोडंसं आपल्याला हे बॅटर मीडियम थिकमध्ये बनवायचं आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पाहिजे, जास्त सुद्धा पातळ नाही पाहिजे बरं का, नाहीतर आणखीन ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स कराल. पण वाटताना पाणी मिक्स करू नका, वाटताना फक्त दोन चमचे पाणी मिक्स करा. आणि मी तुम्हाला हे कसं वाटलं ते दाखवतो. एकदम गुळगुळीत वाटून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम स्मूथ वाटून झालेलं आहे, थोडं सुद्धा रवाळ वाटायचं नाही, म्हणून एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ह्यासोबतच आपल्याला रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे, सोबतच अर्धा चमचा साखर. साखर का वापरायची आहे? हा नाश्ता खाताना कोरडा लागू नये म्हणून साखर वापरायची आहे. चवीनुसार मीठ. आणि ह्या रेसिपीमध्ये आपण दही नाही वापरली आहे आणि लिंबू सुद्धा नाही वापरलेला आहे. त्या जागी आपल्याला इथे जवळपास अर्धा चमचा लिंबू सत्व वापरायचं आहे. जे आपण ढोकळ्याला वापरतो ना तेच लिंबू सत्व आहे. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, कारण की चिकटलेलं बॅटर संपूर्ण पाण्यासोबत बाहेर यायला पाहिजे. आता ह्या बॅटरमध्ये सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि जवळपास एक मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे, हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला मूग डाळीचा ढोकळा बनवून दाखवत आहे. ना चण्याची डाळ वापरायची, ना कोणते तांदूळ वापरायचे, ना रवा वापरायचा, ना बेसन वापरायचे. ह्यापैकी कोणताही जिन्नस न वापरता एकदम जबरदस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा बनवून दाखवणार आहे. तुम्हाला ढोकळा खाण्याचं मन करत असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त अर्धा तास द्या, मग बघा काय ढोकळा होतो. प्रत्यक्षात तुम्ही बनवून बघा, मगच तुम्हाला कळेल. एकदा ही रेसिपी बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. सबस्क्रायबर केल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, कारण की बाजूची घंटी दाबल्यावर सर्वात प्रथम व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तर चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये मी सर्व जिन्नसांना एकजीव केलेला आहे आणि साखरसुद्धा विरघळलेली आहे. आता काय करायचं, नाश्त्यामधून नरम होण्यासाठी आपल्याला इथे एक चमचा तेल वापरायचं आहे. तेल वापरलं की ह्याचा ओलावा पकडून राहतो, मग नाश्ता एकदम नरम आणि मऊ होतो. म्हणून एक चमचा तेल वापरा आणि पुन्हा आपल्याला दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि हवा भरल्यावर बॅटर एकदम मऊ होणार आणि हलकं फुल होणार, त्याच्याने जाळी पडण्यास जास्त मदत होते. तर ह्या बॅटरला मी जवळपास अडीच ते तीन मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे मस्त असं हलकं फुल झालेलं आहे बॅटर. आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं घट्ट एकदम, त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करा, जास्त पातळ करू नका बरं का, मी पुन्हा एकदा सांगतो. आता ह्या बॅटरला आपल्याला जवळपास झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे बॅटर सेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया.
तर मंडळी, जोपर्यंत पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी एकदम स्पायसी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, असे कट करून घ्या. चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर तुम्ही दोन चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडरसुद्धा वापरू शकता. एक चमचा दही, तिखट आणि आंबट बॅलन्स करण्यासाठी अर्धा चमचा साखर वापरायची आहे किंवा साखर नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता फ्लेवर चांगला येण्यासाठी किंवा कढीपत्त्याच्या जागी तुम्ही पुदिन्याचे पानं वापरलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि अगोदर आपल्याला याला एक ते दोन वेळा फिरवून सर्व जिन्नसांना बारीक करून घ्यायचं आहे. मगच त्याच्यामध्ये तुम्हाला कशी चटणी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबानेच आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाल्यावर ह्याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पाहू शकता मी इतकी पातळ ठेवलेली आहे चटणी. तुम्हाला घट्ट हवी असेल तर थोडंसं पाणी वापरून ह्याला बारीक वाटून घ्या. तर ह्या चटणीला तडका देण्याची काहीच गरज नाही. ह्याला तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून ह्याला खाऊ शकता, तरीसुद्धा खराब होणार नाही. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झाली की याला थोडा वेळ बाजूला ठेवू. तर जवळपास इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजे चमचा दोन चमचे पाणी मिक्स करू, एकदम हलकं पातळ बनवायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला इथे एक चमचा इनो वापरायचा आहे. इनो किंवा तुम्ही सोडा वापरू शकता आणि थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजे थोडासा पातळपणा येईल तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार. आता चांगल्या प्रकारे ह्या इनोला ह्या बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरला जवळपास सहा तास भिजत ठेवलं तरी चालेल किंवा ओव्हरनाईट भिजत ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठही मस्त प्रकारे फुगलेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. तर इथे हा ढोकळा बनवण्यासाठी मी तुम्हाला अप्पे पॅनमध्ये हे ढोकळे बनवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही याला आप्पे ढोकळा सुद्धा बोलू शकता किंवा मूग डाळीचा नाश्ता बोलू शकता किंवा गोल गोल मिनी ढोकळे सुद्धा बोलू शकता. नाव काही पण द्या, पण भरपूरच स्पंजी होतात आणि एकदम जाळीदार होतात. आता प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला एक एक चमचा बॅटर सोडायचा आहे आणि प्रत्येक खाण्यामध्ये एक एक दोन दोन थेंब तेल लावायचं आहे, म्हणजेच की चांगल्या प्रकारे तेलने ह्याला ग्रीस करून घ्या. डिमोल्ड करताना सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. वाटलंच तर थोडंसं जास्त सुद्धा तुम्ही बॅटर भरू शकता. अगोदर पूर्ण खाण्यामध्ये मी बॅटर भरून घेतो. तर आपण पाहू शकता संपूर्ण खाण्यामध्ये मी एक एक ते सव्वा सव्वा चमचा बॅटर भरलेला आहे. आता तुमच्याकडे अप्पे पॅन नसेल तर दुसरा पर्याय काय आहे, तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये ह्याच बॅटरच्या इडल्या सुद्धा बनवू शकता. ती सुद्धा एकदम मऊ, स्पॉन्जी आणि जाळीदार होणार. किंवा अशा लहान लहान वाट्या असतील ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवू शकता. तर मंडळी, व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग आहे. आता ह्याला वाफवून कसं घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्ही पहा, व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल की ह्या ढोकळ्यांना वाफवून कसं घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अप्पे पॅन डायरेक्ट गॅसवर ठेवायचा नाही, कारण की आपण त्याला भाजून घेणार नाही आहे. आपल्याला असं मोठंसं पॅन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तुम्ही कढाई घेऊ शकता, किंवा कोणतंही टोप घेऊ शकता, जर्मनचं, स्टीलचं. त्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी भरा आणि पाण्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, म्हणजे छानशी उकळी यायला पाहिजे. असं गरम पाणी झालं की त्याच्यावर असं हे आप्पेचं भांडं ठेवायचं आहे. मग ह्याच्यावरती आपल्याला झाकण लावून गॅस फास्ट करून पाच मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे किंवा एकदा चेक करा स्टीम व्यवस्थित झाले आहे की नाही. मग पुन्हा दोन ते तीन मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे, पण गॅस मात्र फास्ट करायचा आहे. आप्पे ढोकळे जोपर्यंत स्टीम होत नाही तोपर्यंत इथे मस्त तडका बनवून घ्यायचा आहे. तडक्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की दोन लाल व हिरव्या मिरच्या असे कापून घ्यायच्या आहेत आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता. आणि आता या सर्व जिन्नसांना जवळपास एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे किंवा तीस ते चाळीस सेकंदापर्यंत परतून घेतलं तरी चालेल. आणि गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे, कारण की तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तडका असं परतून झालं की यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि अर्धा चमचा साखर वापरायची आहे. सोबतच पाव चमचा हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये एकजीव सुद्धा करायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत चमचा चालून घ्यायचा आहे. आणि आपण पाहू शकता साखर चांगल्या प्रकारे विरघळली गेली आहे. तर मंडळी पूर्णपणे तडका तयार झालेला आहे. याला बाजूला काढू आणि थंड करून घेऊ. तर जवळपास पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, आपण पाहू शकता काय टम्म फुगलेले आहे. आता याला काय करायचं, गॅस एकदम स्लो करून टाकायचा आहे आणि प्रत्येक आप्पे ढोकळ्याला आपल्याला उलटून घ्यायचा आहे. एकदम आरामात उलटून घ्या, कारण की भरपूरच मऊ झालेले आहे. पाहू शकता पाठीमागून काय मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम गोल गोल आप्पे ढोकळे तयार झालेले आहेत. अगोदर मी सर्व आप्पे असे उलटून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता एका बाजूने एकदम गोल गोल वाफले गेलेले आहेत आणि तुम्हाला जाळी दिसत असेल, एकदम बारीक अशी जाळी पडलेली आहे. असं संपूर्ण आप्पे उलटून झालं की पुन्हा झाकण लावायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि दोन मिनिटापर्यंत किंवा एक मिनिटापर्यंत ह्याला पुन्हा वाफवून घेऊ. तर जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि पाहू शकता दोन्ही बाजूने मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि जाळीही मस्त पडलेली आहे. आता अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे मी आप्पे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो. तुम्हाला मोजक्या साहित्यामध्ये खमंग काहीतरी खायचं मन करत असेल किंवा सकाळच्या गडबडीमध्ये झटपट नाश्ता बनवायचा असेल तर हा आप्पे ढोकळा एकदा नक्की बनवा. ना कच्चे तांदूळ वापरायची, ना चण्याची डाळ वापरायची, ना बेसन, ना रवा, ना दही, ना लिंबू, फक्त मूग डाळ वापरून असा मऊ लुसलुशीत ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता. पाहू शकता एकदम नरम झालेला आहे आणि बाहेरून सुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. हे पहा, दिसते आहे ना, एकदम बारीक जाळी आलेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा मंडळी, जबरदस्त असा मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार, बाहेरूनही जाळीदार आणि मधून सुद्धा जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही ह्या ढोकळ्याला नुसत्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण तडका वापरलं की गळ्यामध्ये अडकणार नाही हा ढोकळा, एकदम खमंग लागणार चवीसाठी. असं वरतून आता तडका पसरून घ्यायचा आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.